नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे घेणार सर्वात मोठा निर्णय. उद्धव ठाकरे लवकरच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार. उद्धव ठाकरे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला धक्का देणार. आताची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणूक निकालानंतर राज्यातील सगळ्याच पक्षांनी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची तयारी सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची तयारी जोरदार सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे गटासाठी आपल्या राजकीय अस्तित्वाची अस्तित्वासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. याच अनुषंगाने मातोश्रीवर बैठका सुरू आहेत. या बैठकीत स्थानिक पदाधिकारी आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरेकडे स्व स्वबळाचा सूर लावला आहे. शिवसेना ठाकरे गटाने लोकसभा आणि विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली. लोकसभेत यश मिळाले तरी विधानसभा निवडणुकीत अपयश मिळाले. त्यामुळे आता महापालिका निवडणुकामुळे सगळ्यांचे लक्ष लागले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकामध्ये बहुतांश विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांचा महापालिका निवडणुकीसाठी एकला चालण्याची भूमिका प- पक्षप्रमुख उद्धव ठाकरे समोर मांडण्यात आली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मातोश्रीवर घेत असलेल्या आढावा बैठकामध्ये आगामी महापालिका निवडणूक सभा लढवण्यासाठी इच्छुक पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर बोलून दाखवली. मातोश्रीवरील बैठकीत उद्धव ठाकरे सध्या संघटनात्मक आढावा घेत आहेत. ठाकरे यांच्या शिवसेनेकडून अद्याप कुठलाही निर्णय घेतला जात नाही. या बैठकामध्ये उद्धव ठाकरे पदाधिकाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेत आहेत. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे लवकरच शिवसेना शाखांना भेट देणार आहेत. या शाखा भेटीत उद्धव ठाकरे हे मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आढावा घेणार आहेत. महापालिका निवडणुकामध्ये महाविकास आघाडीमध्ये निवडणूक न लढता आपली मुंबईतील ताकद दाखवण्याच्या दृष्टिकोनातून स्वबळावर लढावं असं बहुतांश पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे त्यांचं म्हणणं आहे ते स्वबळावर ल- निवडणूक लढतील का? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे महापालिकेवर पुन्हा आपल्या शिवसेनेचा झेंडा होऊन फडकणार का? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, तुमचा सपोर्ट कुणाला? याबद्दल याबद्दल देखील आपले मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.